आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सोमवारपासून सुरू होणाऱ्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर उद्या सर्वपक्षीय बैठक. केवळ सव्वा 3 लाख शेतकऱ्यांनी घेतला रब्बी हंगामासाठी पीक विमा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या मन की बातमधून देशवासियांशी संवाद साधणार आणि भारताचा हॉकी संघ सुलतान अजलन शाह चषक स्पर्धेच्या अंतिम फेरीत. संसदेचं हिवाळी अधिवेशन सोमवारपासून सुरू होत आहे. त्या पार्श्वभूमीवर सरकारनं उद्या सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. लोकसभा आणि राज्यसभेतल्या सर्व पक्षांच्या नेत्यांशी संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू चर्चा करणार आहेत. अधिवेशनाचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी सरकार सर्व पक्षांच्या सदस्यांना विनंती करेल. राज्यातल्या 243 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुकीचा प्रचार संपायला 2 दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे राज्यभरात सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते आपापल्या उमेदवारांचा प्रचार करत आहेत. याविषयी जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नगरपरिषद निवडणुकीसाठी आज चंद्रपूर जिल्ह्यातल्या भद्रापूर इथं प्रचारसभा घेतली. विकास आराखडा घेऊन भाजपा जनतेकडे जात आहे. भाजपाकडे नीती, नियत आणि निधी असल्याने भाजपाच्या उमेदवारांना निवडून द्यावं असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. याशिवाय वाशिम आणि गडचिरोली इथं मुख्यमंत्र्यांनी प्रचारसभा घेतली. सत्ता आली तर गडचिरोलीला स्मार्ट सिटी बनवू असं आश्वासन यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उदगीर इथं प्रचारसभा घेतली. शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन त्यांनी मतदारांना केलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या गंगापूर इथं भाजपाचे खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी तर कन्नड इथं आमदार संजय जाधव यांनी प्रचारसभा घेतली. गंगापूर शहर सक्षम, सुरक्षित आणि सुंदर बनवण्याचा भाजपाचा संकल्प असल्याचं कराड म्हणाले. तर संजय जाधव यांनी कन्नड शहरासाठी कोणकोणती विकासकामं करण्यात येतील याची विस्तृत मांडणी केली. धाराशिवमध्ये पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी काल शिवसेना उमेदवारांच्या प्रचारासाठी सभा घेतली. पुणे महानगरपालिका निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी CONGRESS पक्ष एकत्र येणार नाहीत, तसंच महायुतीतल्या कोणत्याही पक्षाबरोबर युती करणार नाही असं राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे नेते प्रशांत जगताप यांनी सांगितलं. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची धामधूम सुरू असताना टिटवाळा इथं शिवसेना कार्यकर्त्याची काल रात्री हत्या झाली.